हाफ घ्यायचं.
हो.
शाळेत लहान मुलं असल्यामुळे लहान कार्यक्रम करतो मी. मग मुलांना हा माझा चित्रकला भाग आवडतो, कावळा. मग मी कावळ्याचा आवाज काढला की मुलं आणखीन खुश होतात. मग हा बघा कावळा कसा आहे, मुलगा रडतोय कसा बघा, दोन मांजरं भांडतायत, कुत्र्याचा आवाज जवळचा, लांबचा कुत्रा, तंगडीवर दगड मारलाय, कोकिल झाडावर बसलाय, दादा कोंडके आलाय. तुझ्या माईला असं नाही करायचं, हे आहे दादा म्हटलं दादा तुझ्या आईला. निळू फुले बसलाय माझ्याजवळ. पण माणसं आहेत का काय तुम्ही? काय असेल ते सकाळी बोलायचं, अजिबात वेळ नाही मला. गाणी तोंडाने तुम्ही म्हणता, मी शिटीवर. ते शिटीवर गाणं म्हणता, इथे मायक्रोफोन लागतो आमचा. तुमच्याकडे मायक्रोफोन नाही ना?
नाही, याचा माईक इथेच आहे. इथे दोन माईक आहेत त्याचे, दोन तीन माईक आहेत.
हां, नाही, पण इथे जो मला देतात ना, तो माझ्या इथे मला लगेच रिपोर्ट मिळतो. कॉलरलाच तो असतो तो मायक्रोफोन, आणि एवढाच असतो ते प्रत्येकाला, हां, आणि प्रत्येकाला तो जवळ घेतातच ते.
हो. तो एक वायरलेस माईक येतो ना. माहीत आहे.